वाऱ्या त्या केवळ महाराजांच्या आशीर्वादामुळे घडलेल्या आहेत. पण काही वेळेला माझं साहस सुद्धा माझ्या अंगलट आलेलं आहे. कारण काही वेळेला आपल्याला जेव्हा दर्शन होतं तेव्हा वाटतं की आपल्यासारखं आपणच कुठेतरी तो अहंकार सूक्ष्म रूपामध्ये वरती चढत असतो, आपल्याला कळत नकळत आपल्या मी इतक्या वाऱ्या केल्या हाही अहंकार आहे, मला मी साधक आहे मोठा हाही अहंकार आहे. आपला हा अहंकार कधीच जात नाही आणि तो अहंकारच आपला घात करतो. म्हणून प्रत्येक क्षणी आपल्याला सावध राहायला पाहिजे. जे काही दिलं ते त्यांनी दिले हे करून शरणागत भाव ठेवायचा आणि जे काय आहे ते तुझ्या चरणापाशी अर्पण करतोय आणि आपण बाजूला व्हायचं, तरच तुमचा याच्यामध्ये भवसागरामध्ये तरणोपाय लागेल, अन्यथा आपण फक्त भ्रमित होऊन फिरत राहू. एका वारीला अत्यंत जबरदस्त प्रलय चालू होता तिकडे. मी अत्यंत मुश्किलीने मुंबईपासून बऱ्याच ट्रेन वगैरे कॅन्सल झालेल्या होत्या आणि अशा याच्यामध्ये गिरनारला जायचं म्हणजे बस वगैरे सगळ्या बंद होत्या. मी कसा बसा करून मी राजकोटला पोहोचलो, तिकडून एक बस मिळाली आणि मी सोमनाथला पोहोचलो. सोमनाथला दर्शन घेतलं आणि त्या लगोलग मी निघालो, कारण पावसामुळे रस्तोरस्ती सगळे रस्ते बंद पडत चाललेले होते, लाईटचे खांब पडलेले होते, झाडं उन्मळून पडली होती. कसा बसा करून मी गिरनारच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. ज्या धर्मशाळेमध्ये मी उतरत होतो त्या धर्मशाळेचा मॅनेजर हा जवळजवळ 40 वर्षापासून तिकडे वास्तव्याला होता. बलदंडगडी 6-6.25 फूट उंचीचा, भरगच्च मिठच्या, पण हा महाभाग एकदाही कधी गिरनार चढलेला नव्हता. त्यामुळे त्याच्या नजरेमध्ये नेहमी कुतूहल असायचं. हळूहळू त्या कुतूहलाची जागा असूयेने घेतली. हा मुंबईकर येतो आणि दर महिन्याला गिरनार चढतो म्हणजे काय, आणि दरवेळेला तो मला जेवणासाठी आमंत्रित करायचा. मी सांगायचं मला पूनम का फास्ट आहे आणि मी टाळत होतो. त्या दिवशी मात्र स्वारी रंगात आली होती, बाहेर पाऊस पडतोय, सर्वत्र लाईट अंधकार झालेला आहे. मी जेव्हा त्या धर्मशाळेत गेलो तर हा बलदंडगडी बाहेर बसलेला आहे, मुशीवर ताव देत मला पाहून स्वारी एकदम खुशी झाली. प्रमोद भाई आज तो हमारे साथ में खाना खा लो और कल बम्बई निकल जाओ. बोला क्या हो गया? बोला 3000 पायऱ्यांवर रस्ते कडे पडलेले आहेत आणि रस्ते बंद आहेत आणि 15 दिवसापासून ही परिस्थिती आहे और 10-15 दिन तो कुछ होने वाला नहीं है. माझ्या मनामध्ये धस्स झालं, म्हटलं माझ्या या संकल्पामध्ये काय विघ्न आलं. रात्री 11, 11:30च्या सुमारास मी दत्त या धर्मशाळेच्या गच्चीवर उभा राहिलो. तिथून तो girnar parvat दिसतोय. मी आर्तपणे महाराजांना साकडं घालतोय. त्यांनी दिलेला प्रतिसाद अंतःकरणाला भिडला आणि मी त्या प्रलयामध्ये बाहेर पडलो. 1000-1200 पायऱ्या चढून गेलो असेल आणि वरून उतरणारे एक संन्यासी दत्त म्हणून माझ्यासमोर येऊन उभे राहिले.
मला पाहून त्यांनी कठोर स्वरामध्ये विचारलं, बोला कहाँ जा रहे? तोंडातून शब्द निसटले, गुरु शिखर. मालूम नहीं क्या ऊपर जाने का रास्ता बंद है? बोला मालूम है. मालूम है तो क्या हुआ, उड़ के तो नहीं जाओगे? बोला हो मुझे मालूम नहीं, मुझे इतना ही ज्ञान है कि मुझे गिरनार चढ़ना है, गुरु शिखर पहुंचना है. मग त्यांना माझी दया आली. ते बोला बेटा एक काम करो, जंगल के दूसरे रास्ते से निकल जाओ, मालूम है क्या रास्ता? बोला नहीं मालूम. मग त्यांना काय वाटलं, ते बोला एक काम करो मेरे पीछे आ जाओ. आणि बाजूच्या दरीत ते उतरायला त्यांनी सुरुवात केली. ते उतरत होते, त्यांच्या पाठोपाठ मी होलपटल्यासारखा चाललो होतो. उतरता उतरता बरंच अंतर आम्ही पार केलं. त्यावेळेपर्यंत पाऊस थांबलेला आहे, मंदसा चंद्रप्रकाश पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते अवकाशातला मार्ग दाखवतात. याच मार्गाने Navnath, 84 सिद्ध, यक्ष, किन्नर, देवदेवता हे गुरुशिखरावर जातात आणि आपल्या कार्याचा अहवाल त्या ठिकाणी देतात. आणि महाराजांच्या आज्ञेने सर्व पृथ्वीवर बॅलन्सिंग साधण्याचं कार्य हे गिरनारवरून चालतंय, अशा पद्धतीचं ते वक्तव्य होतं. आणि हा girnar parvat जेवढा उंच आहे त्यापेक्षा 2 पट तो खाली भूगर्भामध्ये दडलेला आहे आणि आजही तिकडे साधू संन्यासी साधना करतायत, अशा पद्धतीचे ते वक्तव्य होतं. हळूहळू आम्ही पुढे गेलो आणि पुढे पाण्याच्या जोरदार प्रवाहाचा आवाज येऊ लागला. म्हटलं एक ऐसा ध्वनी है. बोला यही तो जटाशंकर के जटा से गंगा बह रही है, उधर ही हम लोग स्नान करने जा रहे. थोड्या वेळात पाहिलं तर चंद्रप्रकाशामध्ये दुथडी भरून वाहणारा तो झरा होता आणि त्या ह्याच्यामध्ये माझ्यापासून काही फूट अंतरावर ते स्नानाला उतरले आणि त्यांच्या अंगावरून ओघळणारं पाणी माझ्या अंगावरून पुढे सरकत होतं. तेव्हा मला ते जाणवलं, मी पाण्यामध्ये स्नान करत नसून सुगंधाच्या लहरींनी न्हावून निघतोय. तेथून बाहेर पडणं मला अशक्य होतं, पण ते जेव्हा बाहेर पडले तेव्हा नाईलाज असतो मी बाहेर पडलो. त्यांनी दुसऱ्या एका मार्गाने मला गोमुखी गंगेजवळ नेऊन सोडलं. बोला इधर से ऊपर जाओ. वरती जाऊन मी ब्रह्ममुहूर्तावर महाराजांनी जवळजवळ सातत्याने 8 वर्ष माझ्याकडून ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक पूजा संपन्न करून घेतलेली होती. मी जाऊन पोहोचलो सकाळी 5-5:30 नंतर दत्तधुनी आश्रमातले पुजारी वरती आले, मला पाहून अचंबित झाले. बोला प्रमोद भाई सब रास्ता बंद है, 15 दिन से कोई ऊपर नहीं आ रहे, आप आए तो कैसे आ गए? बोला महाराज के आशीर्वाद से पहुंच गया हूं. तिकडे मी दर्शन घेतलं आणि जेव्हा तिसऱ्या दिवशी मी मुंबईत पोहोचलो, बायकोने दरवाजा उघडला तेव्हा पहिलाच तिचा प्रश्न होता, एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही स्प्रे मारून कुठून आला? कारण 3 दिवस झाले या सुगंधाच्या लहरी अंगावर रेंगाळत होत्या. ही ती अनुभूती आहे. आपल्यातला अहंकार जागृत होतो. माझ्या मनातही तो अहंकार जागृत झाला की ह्या गिरनार पर्वतावर मी कुठूनही आणि कसाही जाऊ शकतो. मला याची विस्मृती झाली, मी जात नसून महाराज मला घेऊन जात आहेत. आणि एका हनुमान जयंतीच्या प्रसंगी मी गिरनार चढत होतो. चढता चढता मनामध्ये बंडखोर विचार निर्माण झाला, जरा ज्या रस्त्याने साधूबाबांनी आपल्याला वरती नेलं त्या रस्त्याने आपण जंगलामध्ये खाली उतरून गुरुशिखरावर जायचं. असा करून मी त्या दरीत उतरायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात माझा भ्रमनिरास झाला, मी रस्ता चुकलो आणि घसरगुंडी होऊ लागली.
त्याच्या खालून जाणारा रस्ता हा नेहमी सकाळच्या वेळेला सुद्धा दिवसा ढवळ्या सुद्धा माणसं जायला घाबरतात, नेहमी तिकडे श्वापदांचं भय असतं. आणि त्या रस्त्यात मी रात्रीच्या दरीतून उतरत होतो, त्यामुळे मनामध्ये भय निर्माण झालं. ते भय श्वापदांचं नव्हतं, पण महाराजांच्या आशीर्वादाने जी नित्य गुरुशिखरावर ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक पूजा करत होतो त्याला मी मुकणार होतो. हा प्रसंग आहे. लक्षात आल्यावर मला घसरगुंडी करताना माझ्या अंगाला खरचटू लागलं, दगड धोंडे काटे खुटे लागले. मी आनंद भावे शरण येऊन त्या दीन दयाला शरणागती स्वीकारली की हे दयानिधे मला क्षमा करा. आणि दूरवर मला प्रकाश दिसला, त्या प्रकाशाच्या अनुरोधाने मी दरीत उतरत गेलो. तो प्रकाश एका गुंफेतून बाहेर पडत होता. मी जवळ जाऊन पाहिलं, तो गुंफेतून बाहेर पडतोय आणि आतमध्ये खाली वाकून पाहिलं ते एक साधू आतमध्ये ध्यानस्थ बसलेले होते. आणि असा साधूंना ध्यानातून बाहेर काढणं म्हणजे स्वतःला शापासाठी आमंत्रित करण्यासारखं होतं. तरी मी धीर करून म्हणालो नमो नारायण. मी तिकडे 5 मिनिटं बसून राहिलो, पण आतून काही प्रत्युत्तर येईना. शेवटी मी धीर विचार केला, आपला रस्ता आपल्याला शोधून काढायचा आहे, म्हणून मी उठून उभा राहिलो आणि उठता उठता पुनश्च नमो नारायण म्हटलं आणि आतून प्रत्युत्तर आलं. थोड्याच वेळात एक गौरवर्णीय उंचेपुरे साधू बाहेर आले. त्यांच्या डोळ्यातून अपरिमित तेजोवलय बाहेर येत होती. त्यांच्या नजरेला ते तलवारीची धार होती. नुकतेच ते ध्यानावस्थेतून बाहेर आलेले होते. माझ्याकडे रोखून राहत त्यांनी मला विचारलं, का जा रहे जाना है? माझ्या तोंडातून शब्द निसटले, गुरुशिखर. मग त्यांनी 5 मिनिटं मला तासून घेतलं. गुरुशिखर कौन सा रास्ता जाता है, जो रास्ता गुरु ने दिखाया है उस रास्ते से चलना सीखो, ऐसा कर्म मत करो जिससे अपने गुरु को तकलीफ होती है. अच्छे शिष्य ऐसा बर्ताव नहीं करते जिससे अपने गुरु को तोशिश होती है. असं म्हणून त्यांनी 5 मिनिटं मला तासून घेतलं. मग मात्र त्यांच्या स्वरात मार्दव आलं आणि ते म्हणाले, बेटा कुछ खाओगे क्या? मी म्हटलं नाही, मेरा आज पूनम का फास्ट है. तो कुछ पिओगे क्या? मी सुकलेल्या ओठावरून जीभ फिरवली आणि माझ्या आवडती वस्तू बोला, चाय पिऊंगा. ते मंदपणे हसले आणि खाली वाकून गुंफेत शिरले. थोड्याच वेळात त्यांनी संन्यासी लोकांचे मग असतात तसा 2 मग मध्ये वाफाळणारा चहा घेऊन आले, कोरा चहा, आणि बोला आज हनुमान जयंती आहे, कुछ सत्संग हो जाए. आणि थोड्याच वेळात सुश्राव्य स्वरामध्ये हनुमंताचे दोहे आणि सत्संग सुरू केला. आणि तो एवढा उच्च कोटीचा सत्संग होता की वेळ काळ कशाचंही मला भान राहिलं नाही. आणि जेव्हा मी भानावर आलो तेव्हा माझी चुळबुळ सुरू झाली. मला वेध लागले होते गुरुचरणाचे. मी त्यांना म्हणालो की महाराज मुझे आगे जाना है, मुझे मार्ग बताइए, मुझे गुरुशिखर पहुंचना है. बोला इतनी भी जल्दी क्या है, और एक बार चाय पी लेते हैं. आणि पुन्हा खाली वाकून ते गुंफेत शिरले. पुनश्च 2 कप वाफाळणारा चहा घेऊन आले. पुन्हा त्यांचा सत्संग चालू होता, पण माझं तिकडे लक्ष लागत नव्हते.
पण तिकडे दुर्लक्ष करत त्यांनी त्यांचा सत्संग चालू ठेवला. थोड्याच वेळानंतर मात्र ते थांबले आणि आम्ही बसलो होतो, आमच्या मागे वळले. आमच्या पाठीमागे बोरी बाबळीच्या गावा ठिकाणी जसा करवंदीच्या दाट जाळ्या असतात तशी ती दाट जाळी होती. तिकडे त्यांनी बोट दाखवलं, म्हणाले बेटा उधर दिपडा बैठा था. दिपडा म्हणजे बिबळ्या वाघ. वो अभी अपने रास्ते से निकल गया, तुम अपने रास्ते से निकल जाओ. गुरु दत्तात्रय तुम्हें गिरनार पे किस लिए बुला रहे, उसका ख्याल करो, उसके मुताबिक कार्य करो, असं म्हणून त्यांनी मला उपदेश दिला. आम्ही दोघंही उठून उभे राहिलो. मी त्यांना वंदन केलं आणि कुतूहलापोटी म्हणालो की महाराज मुझे गुंफा में दर्शन करना है. त्यांच्या चेहऱ्यावर मिस्किल हास्य उमटलं. बोला बेशक करो. मी खाली वाकून गुंफेत शिरलो खरा, पण माझ्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. आत जाऊन पाहिलं कुठल्याही प्रकारचा स्टोव्ह नव्हता, गॅस नव्हता, चुला नव्हता, शेगडी नव्हती, पाणी नव्हती, साखर नव्हती, पावडर नव्हती, संपूर्ण गुंफा रिकामी होती. पण दोन वेळा त्यांनी तो अमृततुल्य चहा पाजला होता. ही ती अनुभूती होती. एका प्रसंगी बऱ्याच वेळेला माझा प्रवास हा त्यांच्या आशीर्वादाने कुठे दऱ्याखोऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी झालाय, पण ते केवळ आणि केवळ त्यांच्या कृपेमुळे घडलंय यात तिळमात्र शंका नाही. काही वेळेला ते साहस अंगलटही आलेलं आहे, पण त्यातूनही त्यांनीच बाहेर काढलेलं आहे, हे तेवढंच खरं आहे. एका प्रसंगी मी जंगलामध्ये अशीच भ्रमंती करत होतो, जंगलात दरीत उतरत होतो आणि त्यावेळेला पुनश्च माझा रस्ता चुकलेला आहे आणि त्या ठिकाणी मी भरकटत चाललोय आणि मुसळधार वारा, वादळ, पाऊस आणि त्याच्याबरोबर विजांचं तांडव नृत्य चाललेलं होतं. संपूर्ण अंधकार आणि त्याच्यातून पुढला मार्गही दिसत नव्हता आणि अशा याच्यातून पुढे जाणं अत्यंत कठीण गोष्ट होती. आणि बराच काळ त्या अवधी राहिलो, चिंब भिजून गेलो होतो आणि त्यावेळेला प्रचंड भूकही लागली होती, पण जवळही खाण्याचं जिन्नसही नव्हतं आणि मार्ग भ्रमित होऊन मी तिकडे भरकटत राहिलो आणि दूरवर त्या याच्यामध्ये मला प्रकाशाचा कवडसा दिसला. मी मत प्रयासाने तिकडे जाऊन पोहोचलो. ती एक झोपडी होती आणि झोपडीतून प्रकाश बाहेर पडत होता. मी जसा त्या झोपडीच्या दरवाजावर हात हे करणार, आपटणार, त्याच वेळेला आतून आवाज आला, कौन है अंदर आ जाओ. मी जसा दरवाजा उघडला, आतमधले असलेल्या त्या धुराने माझं सर्वांग कापू लागलं. बोला अंदर आके दरवाजा बंद करो. पुनश्च त्यांचा कठोर आवाज आला. मी आतमध्ये गेलो आणि यांत्रिकपणे तो दरवाजा बंद केला. आत जण तिघ जण संन्यासी बसलेले होते. त्यापैकी एक तर अगदी बालवयीन होता आणि ते तिकडे बसलेले होते आणि चिलीम पित होते आणि चिलमीचा धूर संपूर्ण झोपडीत होता.
पसरला होता आणि त्याच्या जोडीला त्यांचं मद्यपान चालू होतं. हे पाहून माझ्या अंगावर काटा आला. म्हटलं इथून बाहेर पडावं, पण बाहेर एवढी प्रचंड थंडी पडली होती, पाऊस पडला होता, थंडीने अंग कुडकुडत होतं, काय करावं ते कळत नव्हतं. त्याच वेळेला त्यांच्यापैकी जे वयस्कर होते त्यांनी मला कठोर स्वरामध्ये सांगितलं, नीचे बैठ जाओ. आणि मी यांत्रिकपणे त्यांच्या समोर बसलो. त्यांच्यापैकी एकाने चिलीम माझ्यासमोर धरली. मला मैं चिलीम नाही पिता हूं. त्याने कुत्सित नजर माझ्याकडे टाकली आणि पुन्हा तिघ जण आपापसामध्ये चिलीम पीत बसले. थोड्या वेळानंतर त्यांचे मद्यपान चालू होतं. त्यांच्यापैकी एकाने माझ्या हातामध्ये प्याला पुढे सारला, बोला मैं शराब नाही पिताय. पुन्हा त्यांनी ते कुत्सितपणे माझ्याकडे पाहिलं आणि त्यांचं मद्यपान सुरू होतं. म्हटलं हे कसे हे योगी आहे, हे कसले संन्यासी, असा मी मनातल्या मनात विचार करतोय. आणि त्याच वेळेला तिकडे असलेल्या त्या धुनीमध्ये त्यांचं मांस भाजणं चाललेलं होतं, मटण शिजवत होते. हे सगळं पाहून मला एवढा तिटकार आला की म्हटलं उठून इथून चालू पडावं. पण त्यांच्या नजरेत असं काही होतं, मी खेळल्यासारखा तिकडे बसलो होतो, उठण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नव्हतं, हातापायातले त्राण नाहीसे झाल्यासारखा मी यांत्रिकपणे तिथे बसून होतो. जेव्हा त्यांचं हे झालं तेव्हा त्यांनी ते मांसाहार तिकडे जेवायला घेतला आणि माझ्यासमोरही धरला. बोला खा लो, इधर दुसरा कुछ मिलेगा नहीं. मी बोला मैं मांसाहार नहीं करताय. पुन्हा त्यांनी माझ्याकडे कुत्सित नजर टाकली आणि त्यांनी तिघांनी यथेच्छ ताव मारला. तिघांचं मांसाहार खाऊन झाला आणि त्यानंतर मात्र त्यांच्यापैकी एकाने तिकडे सांगितलं, बोला वो उधर रखा है ना प्रसाद, वो ले लो, उसका अनुमान मत करो. आणि त्यांच्या स्वरामध्ये एवढं जरब होती जब की मी जाऊन ते यांत्रिकपणे तिकडे गेलो. कंपित हाताने मी तो वाडगा हातात धरला, आत मांसाहार आहे म्हणून, आणि त्यातून सुमधुर हलव्याचा सुगंध बाहेर पडू लागला. मी अचंबित झालो आणि त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावर मिस्किल हास्य उमटलं. बरं खालो. आणि मी पाहिला तो असा सुमधुर हलवा मी आयुष्यात कधी खाल्ला नव्हता, असा प्रसाद त्या ठिकाणी मी खाल्ला. एकाएकी त्यांनी त्यांची रूपं पालटायला सुरुवात केली आणि सुंदर रूप असलेल्या त्या त्रिमूर्तीला मी पाहतोय आणि पाहता पाहता मी त्यांनी आपलं रूप बदललं. त्यांच्यापैकी एक स्वयं दत्तात्रय होते, दुसरे गोरक्षनाथ होते आणि तिसरे मीननाथ होते. शेवटी त्यांनी आम्हाला तिघांना समोर बसवलं, दत्तप्रभू पुढलं मार्गदर्शन केलं आणि मीननाथांनी मला केसरी दुधाचा पेला त्या ठिकाणी दिलाय. सर्व श्रमपरिहार तिकडे झाला होता, जीवनाचं सार्थक झालं होतं. आता म्हणाले चल निघ आता इकडून, आता बराच वेळ झालाय, आता वरती निघ. पण बाहेर पडायला मन उद्युक्त होत नव्हतं, पण त्यांच्या आज्ञेचा अवहेर करण्याचं सामर्थ्य नव्हतं. मी त्यांची आज्ञा घेतली आणि बाहेर पडलो आणि मी बरा परतीचा प्रवास स्वीकारला आणि मी गुरुशिखरावर जाऊन पोहोचलो.
बऱ्याच वेळेला ह्या घटना जेव्हा घडतात तेव्हा कुठे ना कुठेतरी आपल्यातला मी नाहीसा होतो. संपूर्ण झाडाचं पान सुद्धा ज्याच्या इच्छेशिवाय हलत नाही ते दत्तात्रय. पण अशा वेळी अहंकार काही वेळेला जागृत होतो की मी महाराजांना कोणत्याही परिस्थितीत पाहू शकतो, हाही एक अहंकारच आहे. असाच अहंकार माझ्या मनामध्ये दृढ झाला आणि एका मे महिन्याच्या भर दुपारच्या उन्हामध्ये मी सोमनाथून आलो आणि गिरनार चढायचा भर दुपारच्या उन्हामध्ये सुरुवात केली. सोमनाथून मी गंगाजळ घेऊन आलो आणि सुरुवात केली. उन्हामुळे कातळ तापलेला होता, तहान लागली म्हणून मी एका झाडाखाली बसलोय आणि झाडाखाली बसलोय आणि पाणी पिण्यासाठी झोळीतून बाटली काढली आणि पाणी प्यायला सुरुवात केली. तेवढ्यात माझं लक्ष बाजूच्या विशालकाय कातळाकडे गेलं. तिकडे एक वेडा बसलेला होता, अत्यंत किळसवाण आणि विद्रूप वेडा. त्याच्या केसाच्या जटांना कित्येक दिवसात पाणी लागलेलं नव्हतं, एवढे धुळीने माखलेले होते. अंगावरचे पाटके कपडे, त्याचा रंग ओळखू येणार नाही असे मळाचे फुटाच्या फुटा अंगावर आणि त्या कपड्यावर चढली होती. हातापायाची वाढलेली नखं, हसले की काळे पिवळे दात दिसायचे, नाकातून पाणी गळते, ओठातून लाळ गळते, असं ते विद्रूप रूप पाहून मला त्याची शिसारी आली. म्हटलं या किळसवाण्या प्राण्यापासून दूर व्हावं म्हणून मी उठून उभा राहिलो. झोळी खांद्याला अडकवली आणि त्या वेड्याने माझ्या पुढ्यातच एक 8-10 फूट अंतरावर उडी टाकली आणि माझ्याकडे बघून हातवारे करत नाचायला सुरुवात केली. मी म्हटलं याला वळसा घालून निघून जावं आणि मी वेगाने पुढे जायचा प्रयत्न करू लागलो. मी जेवढा पायांचा वेग वाढवत होता तो वेडा सहजगत्या तेवढंच अंतर राखून पुढे जात होता. शेवटी माझ्यातल्या अहंकाराने पडा वर काढला. हा girnar parvat मी 1.5 तासात चढतो, हा तो अहंकार होता. मला याची विस्मृती झाली, हा मी चढत नसून महाराज मला चढवतायत. मी म्हटलं आत्ता मी याला वायू वेगाने हरवतो आणि अत्यंत वेगाने मी पुढे जाऊ लागलो. जसा मी वेगाने पुढे जाऊ लागलो तो वेडा सहजगत्या हसत नाचत पकडत पुढे चाललेला तेवढंच अंतर राखून पुढे जात होता. आणि मग माझ्या लक्षात आलं ह्या वेड्याला हरवणं काय मला शक्य नाही. आणि मी शरणागती स्वीकारली. म्हटलं बाबा रे, तू मोठ्या बापाचा, मी छोट्या बापाचा, हो तू पुढे. आणि तिकडे मी प्रचंड दमलो होतो. आतापर्यंत महाराजांच्या आशीर्वादाने माझ्या 308 गिरनारच्या वाऱ्या झालेल्या आहेत आणि 278 या सोमनाथ वाऱ्या. पण मी कधीही आयुष्यात दमल्याची मला जाणीव झाली नव्हती, पण या वारीला मात्र प्रचंड दमछाक झाली होती. आणि तिकडे खोडियार मातेची एक घुमटी आहे, त्या घुमटीच्या जवळ मी कातळावर जाऊन बसलोय. मी पाण्याची बाटली बाहेर काढली, झोळी उघडली, पाण्याची बाटली बाहेर काढली. माझ्यापासून 8-10 फूट अंतरावर असलेला वेडा 2 ढेंगातच माझ्याजवळ आला. मला वाटलं यालाही तहान लागली असेल, हातातली बाटली त्याच्या समोर धरली, त्याने तिकडे दुर्लक्ष केलं आणि उघड्या झोळीतून बाहेर डोकावणारी गंगाजळाची बाटली जी मी महाराजांच्या अभिषेकासाठी सोमनाथहून आणली होती, नेमकी तीच बाटली उचलून घेतली. मग मात्र माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. मी रागाने उठलो, त्याला त्याच्या हातातून बाटली हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला, पण त्याला स्पर्श करण्याची इच्छा होत नव्हती. त्याला वारंवार सांगतोय, तुला पाणी पाहिजे तर हे पाण्याची बाटली घे, ते गंगाजलाची बाटली मी माझ्या गुरूंच्या अभिषेकासाठी आणली आहे, तीच मला परत दे. पण तो लक्ष द्यायला तयार नव्हता. मी अक्षरशः त्याच्या मागे धावतोय, तो पुढे धावतोय. शेवटी त्यांनी डोक्यावर बाटली धरून नाचायला सुरुवात केली. नाचता नाचता त्यांनी ती बाटली उघडली, अर्ध गंगाजल प्राशन केलं आणि उरलेलं गंगाजल स्वतःच्या डोक्यावर ओतून घेतलं आणि रिकामी गंगाजलाची बाटली पायाखाली टाकली. मग मात्र माझ्या संयमाचा अंत झाला. मी रागाच्या तिरमिरीत उठून उभा राहिलो, झोळी खांद्याला अडकवली आणि त्याच्याकडे अशा थाटात बघत होतो जणू काही मी तुला नजरेने भस्म करीन. आणि शिव्या शाप देतच त्याला मी पुढे सरकलो. मी काही पावलं पुढे गेलो आणि माझ्या पाठीमागे चिरपरिचित सुगंधाच्या लहरीच्या लहरी आल्या, ज्या महाराजांच्या अस्तित्वाची ग्वाही देत होत्या. मग मी वेगाने मागे वळलो, तिकडे कुठेही चितपाखरू दिसत नव्हतं. सर्व पठार शोधून पाहिलं, तिथे कुठेही कोणाचाही मागूस नव्हता, पण रिकामी पडलेली गंगाजलाची बाटली त्यांच्या अस्तित्वाची ग्वाही देत होती आणि आजूबाजूला दरवळणारा तो सुगंध महाराजांच्या अस्तित्वाची ग्वाही देत तिकडे रेंगाळत होता. मग मी कोणाला शिव्याशाप दिले? मी कळत नकळत मी माझ्या गुरु दत्तात्रयांना शिव्याशाप दिले का? हे लक्षात आल्यावर माझ्या हातापायातले त्राण नाहीसे झाले. मी वारंवार त्यांची करुणा मागतोय, हे दयानिधे मला क्षमा करा. आणि आयुष्यात प्रथमच मी होलपटल्यासारखं गुरुशिखर गाठलं खरं, पण महाराजांच्या चरणाजवळ जाऊन बसण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नव्हतं. एका कोपऱ्यात बसलोय, स्पुंदून स्पुंदून रडतो आणि करुणा मागतोय, दयानिधे मला क्षमा करा, कळत नकळत मी अपराध केलेला आहे आपला. मी धीर करून चरण पादुकांसमोर बसलोय आणि करुणा मागतोय. एकाएकी त्या चरण पादुकांवर बसलेला तो वेडा मला दिसतोय आणि तो वेडा मला सांगतोय, अरे वेडा मी नाही तर वेडा तू आहे, देवा दिखात नाही ते कधी उबगलं नाही, ते तुझ्यासारख्या मर्त्य माणसाला काय उबगणार, असे भाव त्यांच्या नजरेत होते. एकाएकी त्या वेड्याने रूप पालटायला सुरुवात केली आणि सुंदर मदन मोहनाचं रूप असलेल्या त्या त्रिगुणात्मक त्रयमूर्तीचं त्या ठिकाणी मला प्रत्यक्ष दर्शन झालं आणि लोक त्या रूपावरून का देह ओवाळून टाकतात त्याचं उत्तर मला सापडलं आणि मी तिकडे नतमस्तक झालो.